santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये अखेर वाल्मिक कराडवरती मकोका लागलाय. आज केज न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि त्यावेळी हा निर्णय देण्यात आला. संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यान्वये वाल्मिकवरती मकोका लावण्यात आलाय. हत्येचा कट वाल्मिकनेच रचला असा आरोप एस आय टीने केला. न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात होताच तपास अधिकारी अनिल गुजर यांनी वाल्मिक कराडची दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितली. व्हॉइस सॅम्पल घेतला गेलाय आणि तीन मोबाईल valmik karad याचे जप्त करण्यात आले. संपत्ती कोणत्या गुन्ह्यातनं कमावली आहे का हे तपासायचं आहे आणि म्हणून पी सी आर हवा आहे असं तपास अधिकारी अनिल गुजर यांनी सांगितलं. भारतामध्ये अथवा भारताबाहेर काही संपत्ती आहे का याचा तपास करायचा आहे असं तपास अधिकारी अनिल गुजर यांनी म्हटलंय. दरम्यान न्यायालयाच्या परवानगीनंतर एस आय टीनं वाल्मिकचा ताबा घेतलाय. तर santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये कुणाकुणावरती मकोका लागलाय बघूया. valmik karad, विष्णू साठे आणि सुदर्शन घुले या तिघांवर सुद्धा मकोका लावण्यात आलेला आहे. तर प्रतीक घुले, महेश केदार आणि जयराम चाटे या आणखी तीन आरोपींवरती मकोका लावण्यात आला. यासोबतच सिद्धार्थ सोनावणे, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे जो अद्यापही फरार आहे या आणखी तीन आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. तर मकोकामुळे valmik karad अडचणीत सापडलाय. बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वाल्मिक कराडला किमान एकशे ऐंशी दिवस जामीन मिळणार नाही. वाल्मिक कराडची चौकशी डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे राहणार. वाल्मिकची संपत्ती सुद्धा जप्त होण्याची शक्यता आहे. मकोकाच्या आरोपा आरोपीला पाच वर्ष ते जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद आहे.